दादा, मध्यंतरी तुमच्या अनेक कार्यक्रमांमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सहभागी व्हायचे. तुमच्यावर आज सातत्याने आरोप झाला की रोहित पवार यांनी तुमची युती आहे छुपी आणि आता त्यांच्याच पक्षाचा लोकसभेचा उमेदवार आता तुमच्या विरोधात उभा राहतोय. या संपूर्ण घडामोडीकडे तुम्ही कसं पाहता?
त्याच्यामध्ये काय पाहायचं आहे? लोकांना वाटत असेल युती म्हणजे लोकांच्या वाटण्यावरती गोष्ट सत्य होत. लोकांना जे वाटत असेल त्या दृष्टिकोनातून ते सत्यच होईल असं नाही आहे. कार्यकर्ते कार्यकर्ते काही प्रमाणात जर मी आल्यावर दिसत असतील तर आलेला व्यक्ती हा मी काय लांब लुटू शकत नाही. पण भारतीय जनता पार्टी या नात्याने जे काही मी तुम्हाला अगोदरही बोललो की समज गैरसमज जे होते ते आम्ही सविस्तर चर्चा करून आमच्या कुटुंबामध्ये असलेले प्रश्न आम्ही त्याचा तोडगा काढला आणि आता यापुढं ज्या गोष्टी कदाचित आक्षेपार्ह असतील त्या होणार नाहीत याची शाश्वती दिली गेली. भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याची आज प्रचाराच्या नियोजनार्थ आदरणीय प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मधल्या काही कालावधीमध्ये जी काही राजकीय परिस्थिती जामखेड तालुक्यामध्ये उद्भवली त्या राजकीय परिस्थितीच्या माध्यमातून जे काही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका होत्या ते त्यांनी त्या बैठकीमध्ये व्यक्त केल्या. त्याचं समाधानकारक उत्तरही मी देऊ शकलो आणि या बैठकीच्या माध्यमातून सर्वजण एकत्रितपणे अहिल्यानगर लोकसभेमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यासाठी सगळेजण मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य जामखेड तालुक्यामधून महायुतीच्या उमेदवाराला कसं मिळेल यासाठी सगळे एकत्रित प्रयत्न करतील असा प्रकारचा संकल्प प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला आणि मीटिंग अतिशय सकारात्मक झाली. थोडासा मीटिंगमध्ये उशीर झाला आणि अनेक लोकांना थांबावं लागले, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. उमेदवार या नात्याने जामखेड आणि कर्जत तालुक्याच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आज या ठिकाणी पार पडली. त्याचा पहिला टप्पा म्हणून आज जामखेडला माननीय आमचे नेते प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही बैठक जामखेडला पार पडली. उद्या अकरा वाजता कर्जत येथे बैठक आहे आणि यामध्ये कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत या मधल्या कालावधीमध्ये जे काही विषय त्यांच्या मनामध्ये होते त्यांनी त्या बैठकीच्या दरम्यान मांडले आणि ते विषय मांडल्यानंतर त्याचं उत्तर देखील त्यांना एक सकारात्मक देण्यात आलं आणि मग एकजुटीने प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या उमेदवाराच्या साठी पूर्ण भारतीय जनता पार्टी जामखेड तालुका एकत्रितपणे उभी राहणार आणि अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार कसा निवडून येईल किंवा कसं मागचं मताधिक्य अधिक जास्त होईल यासाठी प्रयत्न सगळेजण करतील असं सगळ्यांनी त्या ठिकाणी एक मान्यता दिली.
अशा बैठका सर्व तालुक्यांमध्ये घेतल्या जाणार आहेत का का
ज्या ज्या ठिकाणी असं वाटतं की मागच्या काही कालावधीमध्ये जिथं जिथं विसंगती दिसत आहे किंबहुना जिथं जिथं कळत न कळत लोकांच्या मनामध्ये शंका असतील अशा ठिकाणी बैठका लावून, त्या शंका फार मोठ्या नव्हत्या, फक्त थोडेफार गैरसमज एवढ्या मोठ्या राजकीय प्रक्रियेमध्ये होतात, ते दूर करण्याचं काम संघटनेचं हे लोकप्रतिनिधी या नात्याने माझंही आहे आणि त्यांचं समाधान झाल्यावरच ते खरं चांगल्या पद्धतीने माझ्यासाठी पण काम करू शकतील आणि म्हणून तो आज विषय संपलेला आहे. आणि आज जामखेड तालुक्यातलं समन्वय जो काही आमचे नेते माननीय फडणवीस साहेबांच्या समवेत बैठक जी माननीय पालकमंत्री असतील आणि शिंदे सरांची झाली होती, त्यानंतर हा समन्वयाचा जो सिलसिला होता तो आज पूर्ण झाला आणि आता संघटन पूर्णपणे मजबूतीने लोकसभेला तयारीला लागलेला आहे.
महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. भाजप अंतर्गत आपला विषय सुरू आहे. इतर जे दोन पक्ष आहेत त्याबाबतही अशी परिस्थिती आहे की सगळा एकोपा आहे
कोणत्या पक्षामध्ये?
महायुतीच्या सगळ्या.
महायुती संदर्भात.
महायुतीमध्ये शिवसेनेचा मेळावा झाला आहे, तेही सगळे एकत्रित होते, तिथेही काही थोडेफार प्रमाणात काही कार्यकर्ते असतील ज्यांचं आपण मनामध्ये असलेल्या शंका दूर केल्या. राष्ट्रवादीचं आज अहमद अहिल्यानगर शहराचा मेळावा आहे संध्याकाळी आज, आणि चार तारखेला जिल्ह्याचा मेळावा आहे. त्यामध्ये खरं पक्षाच्या रचनेमध्ये किती लोक नवीन समाविष्ट झालेत, किती नवीन पदाधिकारी आलेत, या सगळ्या गोष्टींचा खुलासा शेवटी जो व्यक्ती स्टेजवर येईल तेव्हा त्याची भूमिका तो स्पष्ट होईल आणि मग ती जनतेपुढं आल्यावर त्याच्या पुढं खरं तर कळेल की महायुती म्हणून हे तिन्ही पक्षाचे खरं प्रामुख्याने नेते जिल्ह्यातले कोण आहेत. हे आता शिवसेनेचं झालं, भाजपचं झालं आणि म्हणून आता राष्ट्रवादी राहिले, तर मला वाटतं चार तारखेपर्यंत स्पष्ट होऊन जाईल.
थोडी अ, कसरत करावं लागते का म्हणजे ऐन लोकसभेच्या निवडणुकीत महायुती असेल किंवा स्वपक्षातले अ, काही कार्यकर्ते असतील?
नाही, कसरत कसरत करावी लागत नाही. हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये एकदा आमचे नेते माननीय फडणवीस साहेब असतील किंबहुना सगळ्यांचा उद्देश एकच आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यासाठी सगळेजण एक आहेत आणि सगळेजण एकत्रितपणे त्यांच्यासाठीच पळणार, ही भूमिका भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आणि म्हणून यामध्ये फार काय कष्ट करावे लागतात असंही नाही, पण एक खासदार या नात्याने माझी नैतिक जबाबदारी आहे की जर संघटनेमध्ये कुठल्याही प्रकारे समज गैरसमज निर्माण झाले असतील तर ते दूर केले गेले पाहिजेत आणि ते आता दूर झाले.
प्रचाराचा अधिकृत शुभारंभ झाला आहे का होणार आहे? कोणते नेते येणार आहेत त्यासाठी काही त्याचं नियोजन आहे?
प्रचाराचा शुभारंभ फार अगोदरपासून झालेला आहे, त्याच्यासाठी काही वेगळे नारळ आम्हाला फोडायची आवश्यकता नाही. फॉर्म ज्या दिवशी भरू त्या दिवशी तो प्रचाराचा नारळ राहील.
काल अ, जयंत पाटील आले होते. त्यांनी काल भाषणात बोलताना बोलताना खासदार पाच वर्षात दिसले नाही, लोकांना फोन उचलत नाही वगैरे वगैरे असे अनेक टीका करण्यात आल्या.
जाऊ दे, त्याला काय उत्तर द्यायचं? जे व्यक्ती जिल्ह्यातला नाही त्याला काय उत्तर देणार? ते कधी आलेच नाही.
सर्व
<laughs>
सर्व व्यक्तींनी केलं काल, जेवढे वक्ते होते नगर जिल्ह्यातील असतील, बाहेरचे होते.
देऊ आम्ही, आमची सभा झाल्यावर आम्ही त्याचे उत्तर देऊ ना. आमचे कार्यकर्त्यांनी अजून भाषणं केले कुठे? आमचे कार्यकर्त्यांचे भाषणं होतील, आम्ही त्यांचं उत्तर देऊ. अजून आमच्या सभा सुरू होऊ द्या. मी अगोदरही बोललो की टीकेचं उत्तर हे सभेच्या माध्यमातून दिलं जातं. मीडिया टीकेच्या उत्तराला द्यायचं माध्यम नाही. मीडिया हे आमचं निरोप तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम आहे. जे भाषणं व्यासपीठावरून केले गेले त्याचं उत्तर व्यासपीठावरच दिलं जातं.
प्रतिस्पर्धी उमेदवारांनी <coughs> संवाद यात्रा काढलेली आहे.
प- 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 प-
आपल्याकडून अशा काही प्रयोग होणार आहे का, कसा असणार आहे काय?
प्रत्येकाची आपली आपली राजनीती आहे. मी रणनीतीची जाहिरात करत नाही.
पण प्रतिस्पर्धी प- प- उमेदवारांनी म्हणलं आहे की म्हणजे प्रेसमध्ये देखील आपलं टीका केलेली आहे, दडपशाही केली जाते, अ, वेगवेगळे प्रयोग केले जातात, साम दाम दंड भेद.
मी तुम्हाला काय म्हटलं, प्रत्येकाची आपली आपली वैचारिकता आणि रणनीती आहे. रणनीती प्रेस प्रेस हे आरोपाचं माध्यम मी वापरू शकत नाही, मी वापरत नाही. प्रेस ते माध्यमच नाही. प्रेस हे माध्यम जनसामान्य माणसाच्या समज गैरसमज दूर करण्यासाठी आहे. आम्हाला पत्रकार परिषदपेक्षा मोठी जनसभेची सवय, जनसभेमध्ये आम्ही आमचं उत्तर देऊ.
नाही, पत्र म्हणजे पत्रकार परिषद किंवा माध्यम नसेल, पण सोशल माध्यमामध्ये जे सुरू आहे, म्हणजे वॉर सुरू आहे सध्या एकंदरीत, त्याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
मी सोशल मीडिया वापरत नाही, त्यामुळे वॉर काय चालू आहे, खाली कार्यकर्त्यांमध्ये स्पर्धा असेल समजा, कार्यकर्त्यांना विचारून घेतो तुम्ही सांगितल्यामुळे की काय नेमकी वॉर चालू आहे, तुमच्यामुळे आज कळालं मला.
पण गंभीर आरोप केले जात आहेत, वेगवेगळे गंभीर आरोप केले जात आहेत दडपशाहीचे किंवा अ, थेट जीवानिशी संपवण्याचे देखील प्रयत्न झाला असं देखील ते म्हणले.
बरं ठीक आहे, मी काय ऐकलं नाही बाबा, म्हणजे पाहावं लागेल. तुम्ही बाईट द्या, दाखवा, मी प्रेस झालं
आपला प्रचार अ, पुढं आलेला आहे आणि रामभाऊ पण इच्छुक होते खासदारकीला, त्याबद्दल काय बोल?
नाही. यामध्ये यामध्ये मी अगोदरही आणि आजही सर्वसामान्य कार्यकर्त्यांपुढं मांडलेलं आहे की हा मनाचा मोठेपणा फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला मिळू शकतो की उमेदवारीसाठी इच्छुक असल्यावर देखील पक्षाने माझ्यासारख्या एका परत तरुण व्यक्तीला दुसऱ्यांदा संधी देणं आणि ती मनाचा मोठेपणा दाखवत स्वीकार करत परत कामाला लागणं हे भारतीय जनता पार्टीचंच डी एन ए असलेला व्यक्ती करू शकतो आणि ते आज प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे याच विश्वासाने आम्ही सांगतो की भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये आणि त्याला अजून जोड महायुतीच्या घटक पक्षाच्या प्रयत्नातून एक फार सहज विजय या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा होईल.
आपण इथे बैठक घेतली.
कार्यकर्ते का नाराजी होते, काही नाराजी होती आणि आपण कशी दूर केली?
आमचे कौटुंबिक प्रश्न आहेत, आम्ही आमच्या कुटुंबाचे प्रश्न कुटुंबामध्ये ठेवतो, ते कुटुंबामध्ये मांडले गेले, ते सोडवले, विषय संपला. घरगुती प्रश्न समाजापुढे आणण्याचा आमचा स्वभावच नाही. त्यामुळे आमचं हां पक्षाचा नाही, कुटुंबाचा.
पक्षाचा विषय होता ना, पक्षाचा विषय होता ना.
पक्ष कुटुंब आहे, त्यामुळे पक्षापेक्षा कुटुंबाचा विषय होता. भाऊबंदकी आमच्या आम्ही आमच्यामध्ये मिटून घेतला, विषय संपला. शिंदे साहेब,
शिंदे सर, पेल्यातलं वादळ थांबलं का नाही?
हां,
मिटलं का? शांत झालं.
खूप जुना शब्द प्रयोग आणला
शांत झालं का?
गेल्यातलं वादळ.
लेटेस्ट सांगा काहीतरी.
नाही बा, आता
मतभेद संपले का?
तुम्ही इच्छुक होतात उमेदवारासाठी, आता एकंदरीत सगळे जे मतभेद होते ते मिटलेत का आणि तुम्ही तुम्ही कामाला देखील लागले?
अहिल्यानगर सदोतीस या मतदारसंघाचे अधिकृत भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना तेरा मार्च या दिवशी घोषित केल्याच्या नंतर निश्चितच संपूर्ण सहा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांच्या गाठी भेटी दौरे सुरू आहे आणि त्या माध्यमातून आज जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची प्रचार नियोजनाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली आपली मतं मांडली, काही व्यूहरचना देखील सांगितल्या, काही गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आलेला अनुभव देखील शेअर केला आणि या अनुभवाच्या अनुषंगानं माननीय खासदारांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर समाधान होईल अशी उत्तरं देखील दिली दिली. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये ही जवळपास तीन तास बैठक झाली आणि या तीन तासाच्या बैठकीमध्ये जामखेड तालुक्यामधून पूर्वी मिळालेल्या लीडपेक्षा यावर्षी अधिकच्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं सुतोवाच सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक सुरामध्ये या बैठकीमध्ये काढला. निश्चित स्वरूपामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी जो पार्टीचा, पक्षाचा आणि नेतृत्वाचा आदेश आहे तो जामखेड तालुक्याच्या कार्यकारिणींनी, पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी एक सुरामध्ये सांगितलं की आम्ही या या वर्षी या पंचवार्षिकला गेल्या वेळेसपेक्षा जास्तीचं मताधिक्य देऊन आपण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना निवडून आणू.
दोन वर्ष कोविडमध्ये खासदार निधी हा बंद होता.
अडीच वर्ष राज्यामध्ये आमचं सरकार नव्हतं. राज्यामध्ये सरकार आल्यानंतर असं एकही गाव नाही, आणि हे मी दाव्याने सांगू शकतो, जर चुकलो असेल तर मला सुधारणा करा, एकही असं गाव नाही ज्यामध्ये राज्यामध्ये सरकार आल्यानंतर प्राध्यापक राम शिंदे साहेब असतील किंवा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून कुठलं गाव निधीपासून वंचित राहिलं असेल असं कुणीही सिद्ध करून दाखवावं. मी माझे शब्द मागं घेतो. राहिला मुद्दा केंद्र सरकारचा प्रतिनिधित्व हा खासदार असतो. खासदार म्हणून केंद्र सरकारच्या माध्यमातून जेवढे विकासात्मक कामं झाले नगर जिल्ह्यामध्ये या मागच्या तीन वर्षामध्ये, मी तीनच वर्ष मोजतो कारण की कोविड दोन वर्ष काम होऊ शकलं नव्हतं. मला असं वाटतं की अतिशयोक्ती नाही, पण अहिल्यानगरची जनता साक्षीदार आहे की या पद्धतीचं गतिमान रस्ते यापूर्वी कधी झाले असतील तर त्यांनी दाखवून द्यावं. मी लक्ष घालतो, माझ्या निदर्शनातही ते आलं, पण हे पण वास्तव्य स्वीकारून किंवा नाकारून चालणार नाही की अशा पद्धतीचा रुंद रस्ता हा जामखेडमध्ये कधी होऊ शकतो अशी संकल्पनाही कोणी केली नव्हती. अतिक्रमण काढण्यामध्ये जो त्रास आम्हाला झाला, त्यानंतर अनेक दुकानदार हे कोर्टात गेले. कोर्टामध्ये त्यांनी त्यांची रुंदी जी आहे ती चॅलेंज केली. कोर्टाची ऑर्डर, कोर्टाच्या ऑर्डरनंतर परत फेरमोजणी, फेरमोजणीनंतर परत हद्दी निश्चित करणे, ह्या ज्या कोर्टाच्या प्रक्रियेमुळं जो काही गतीला संतगती मिळाली, पहिला मुद्दा, त्यामुळं अनेक अडचणी निर्माण झाल्या. आता मधल्या काळात परत स्पीड त्यांनी पकडला होता, पण आता मला कळालं की परत काहीतरी काम हळू झालं. तर ते जर ठेकेदार चांगलं काम करत नसेल तर त्याला रद्द करून फेरनिविदा काढणे, दोनच मार्ग असतात या प्रक्रियेमध्ये. वेगळं त्याच्यावर बसून किंवा त्याला काळीमा फासून किंवा त्याला कॉलर पकडून हा रस्ता जर त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, असं उदाहरणार्थ मी धरून चालतो, तर त्याला रद्द करून जसं दोनशे बावीसला आपण केलं की कॉन्ट्रॅक्टर रद्द करून नगर मनमाडला केलं, कॉन्ट्रॅक्टर रद्द केलं, फेरनिविदा काढल्या, तर निवड प्रक्रिया ही ई टेंडरिंगनी होते आणि ई टेंडरिंगच्या माध्यमातून जो कोणी ठेकेदार येतो त्याच्याबरोबर धरून आम्हाला काम करावं लागतं. कॉन्ट्रॅक्टर निवडण्याचं स्वातंत्र्य आणि स्वायत्तही मला नाही. तर जर त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणा असेल तर ते रद्द करून परत निविदा करून नवा ठेकेदार आणता येईल.
ते पैठण पंढरपूर रस्ता आहे जो प पश्चिम महाराष्ट्राला मराठवाड्यातून जोडणारा जोडणारा जो रस्ता आहे, तो रस्ता वन विभागामुळे अडकला आहे का ठेकेदारामुळे अडकला आहे हे अजून काही लक्षात येण्यात आहे. तर त्या रस्ता कधी पूर्ण होईल? तो पालखी मार्ग आहे, पैठण
पालखी मार्ग आहे.
पालखी पालखी मार्गामध्ये पहिलं जे दोन तीन गावांमध्ये पॅच खराब होते, काही वन विभागाचा पॅच आहे आणि काही नॉर्मल पॅच होते.
पंढरपूर पालखी मार्ग.
यामध्ये पहिलं स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला काम होण्यासाठी. त्याच्यामध्ये भूसंपादन असेल, मोबदला असेल, असे अनेक प्रश्न होते. जिथं ग्रामस्थांनी परवानगी दिली तर तो रस्ता पेवर घेऊन पूर्ण काम करत गेला. आता जिथं अडथळा निर्माण केला, आज तीन वर्षानंतर तेच गावाचे ग्रामस्थ म्हणतात की आता फार धूळ उडते, आता काम करा. मशीन एकदा निघून गेलं, कॉन्ट्रॅक्टर तर निघून गेला, आता आपण त्याची मागणी जर करत असू तरीसुद्धा आपण प्रयत्न करणं आपलं काम आहे. रस्ता जेव्हा चालू होतो तो एक दिशेने आणि एका वेळेसच पूर्ण होऊ शकतो, असं टप्प्याटप्प्याने ते पूर्ण करणं फार अवघड. पुढचं जे विजन डॉक्युमेंट आहे ते आम्ही सगळ्या महायुतीचे जे आमचे सहकारी आहेत त्यांच्याबरोबर डिस्कशन करून त्याचं मॅनिफेस्टो रिलीज आम्ही करणार आहोत. कारण की त्याच्यामध्ये सगळ्यांचा इनपुट घेणं आवश्यक आहे. एकटं सुजय विखेचं विजन असून उपयोग नाही, त्यामध्ये शिंदे साहेबांना काय वाटतं, त्यामध्ये इतर मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांना काय वाटतं, काही ॲड करायचं आहे, काही डिलीट करायचं आहे, हे सगळं करून एक युनिफॉर्म मॅनिफेस्टो तयार होईल. त्यामुळे त्या विखे पॅटर्न हा शब्द वापरू नका, त्याच्या फार अडचणी झाल्या. आता हो म्हणतो तुम्हाला विश्वास बसणार आहे का? ते चार जूनला कळेल. त्यामुळे आता मी हो म्हटलो तरी तुम्ही परत त्याच्या प्रतिप्रश्न विचारणार. त्यामुळं मनोमिलन हे आमचं झालंय हे शंभर टक्के आहे, पण तुम्हाला पटण्यासाठी चार जूनपर्यंत वाट पाहावं लागेल. काम लावायला काही अडचण नाही. आणि आज एकत्रितपणे राज्य सरकारमध्ये काम करत असताना जो काही निर्णय सरांनी तालुक्याच्या विकासासाठी घेतला त्याला शंभर टक्के अधिक पाठबळ देऊन ते लवकर कसं पूर्ण होईल यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि तुम्हाला दिसेल. आणि आता पाण्याच्या टँकर संदर्भात जे काही आमचा बैठकीमध्ये निर्णय झाला ते आता मी प्रेस पुढं मांडण्यापेक्षा लवकरात लवकर सकारात्मक तोडगा शिंदे सरांच्या माध्यमातून त्यावर काढला जाईल आणि तुम्हाला लवकर शांतता दिसेल. कोट रुपये नगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना पाच रुपयाप्रमाणे वर्ग झाले, छप्पन कोट, जवळपास आता फक्त पंचवीस टक्के रक्कम राहिलेली आहे जी येणं अपेक्षित आहे.
किती शेतकरी सांगा ना.
हा एक मिनिट, सॉरी, तालुक्याने आहे नाही साहेब, कारण की प्रत्येक शेतकरी हो फार्मर्स हो सर आहे.
फार्मर्स
टोटल तीन लाख बासष्ट हजार सातशे एकोणावीस, हो तीन लाख बासष्ट हजार सातशे एकोणावीस शेतकरी, जनावर तेरा लाख एकोणचाळीस हजार आणि टोटल अकरा कोटी सत्तावीस लाख लिटर असं दूध सबसिडी अमाऊंट आहे छप्पन कोटी दोन लाख, म्हणजे छप छप्पन कोटीचं ॲव्हरेज, छप्पन कोटीचं अनुदान हे ऑलरेडी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेलं आहे.
जिल्ह्यातले.
दुर्दैवाने ही प्रक्रिया फार क्लिष्ट होती आणि यामध्ये उद्देश एकच होता शासनाचा की शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे गेले पाहिजे, कुठल्या व्यक्तीच्या नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्याची आपली भूमिका होती. पण जे काही उणीवा आम्हाला जाणवल्या त्या आम्ही त्याच्यामध्ये भर काढत गेली. आता तुम्ही जो उल्लेख केलेला आहे की रिसबमिशनसाठी मुदत वाढून मिळावी, आचारसंहिता असल्या कारणाने तो निर्णय राज्याच्या मुख्य सचिवांचा आहे आणि मुख्य सचिवांकडे तशी आम्ही विनंती केलेली आहे. मुख्य सचिव जसा निर्णय घेतील त्यावर मग पुढे निर्णय केला जाईल.
कारण हे अ, यांचा समन्वय जो आहे, म्हणजे दुग्ध विकास आयुक्त आणि अ, खाद्य डेअरीवाले यांचा समन्वयाअभावी हे अनुदान येण्याचं बाकी आणि त्यात जामखेड तालुका तुमच्याकडे आकडेवारी असेल, फार कमी अ, संख्या असेल.
जामखेड तालुक्यामध्ये बहुतांश दूध उत्पादक हे कन्हैया किंवा इतर म्हणजे वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातल्या डेअरीशी जोडलेले असतील.
नेचे डेऱ्यांचे
तो डेटा अपलोड त्या जिल्ह्यांनी करणं अपेक्षित आहे. नगर जिल्ह्याचा जो आकडा मी वाचून दाखवला छप्पन कोटी, हा फक्त नगर जिल्ह्यातल्या डेऱ्यांचा आहे. पण जे दूध बल्क कूलरच्या माध्यमातून इतर जिल्ह्यामध्ये जातं त्यांचं नाव आणि त्यांचं अकाउंट ते तिकडं त्या अकाउंटमध्ये दिसेल, म्हणून तो एक्झॅक्ट आकडा अजून जास्त आहे.
मेंटेन
दादा, मध्यंतरी तुमच्या अनेक कार्यक्रमांमध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सहभागी व्हायचे. तुमच्यावर आज सातत्याने आरोप झाला की रोहित पवार यांनी तुमची युती आहे छुपी आणि त्यांच्याच पक्षाचा लोकसभेचा उमेदवार आता तुमच्या विरोधात उभा राहतोय. या संपूर्ण घडामोडीकडे तुम्ही कसं पाहता?
त्याच्यामध्ये काय पाहायचं आहे? लोकांना वाटत असेल युती म्हणजे लोकांच्या वाटण्यावरती गोष्ट सत्य होत नाही. लोकांना जे वाटत असेल त्या दृष्टिकोनातून ते सत्यच होईल असं नाही आहे.
नाही, ते
कार्यकर्ते कार्यकर्ते काही प्रमाणात जर मी आल्यावर दिसत असतील तर आलेला व्यक्ती हा मी काय लांब लुटू शकत नाही. पण भारतीय जनता पार्टी या नात्याने जे काही मी तुम्हाला अगोदरही बोललो की समज गैरसमज जे होते ते आम्ही सविस्तर चर्चा करून आमच्या कुटुंबामध्ये असलेले प्रश्न आम्ही त्याचा तोडगा काढला आणि आता यापुढं ज्या गोष्टी कदाचित आक्षेपार्ह असतील त्या होणार नाहीत याची शाश्वती दिली गेली.
पण बाजार समितीच्या माध्यमातून ते लोकांना लक्षात आलं, त्या अनुषंगाने लोकांचा प्रश्न फक्त
विरोधी.
हे पहा, बाजार समितीमध्ये बाजार समितीमध्ये मूळच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या लोकांनी प्रवेश केला होता तेच तिकडून उभे होते.
सांगितलं.
यामध्ये फक्त एक अपवादात्मक परिस्थिती उद्भवली. दुर्दैवाने मी माझ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये असल्या कारणाने माझ्याकडून ते थांबवण्यात गेलं नाही, पण तरीसुद्धा जे काही त्याच्यामध्ये घटनाक्रम घडला आहे तो मी सगळ्यांशी चर्चा केलेली आहे.
त्याला विषय आता असा आहे की आता आपण अ, लोकसभेच्या.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अहिल्यानगरचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा पक्षाने आणि नेतृत्वाने तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा तिकीट दिले. त्यानंतर त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये साही विधानसभा क्षेत्रात सातत्यानं गाठीभेटी बैठका सुरू होत्या आणि आज थोडा उशीर झाला, परंतु जामखेड तालुका भारतीय जनता पार्टीची बैठक प्रचाराची आणि नियोजनाची होती. त्यामध्ये पहिल्यांदा त्यांना तिकीट जाहीर झाल्याबद्दल माझ्या आणि पदाधिकाऱ्याच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर प्रचाराची भविष्यात येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना काय व्यूहरचना असली पाहिजे संघटनात्मक बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, आमचे सगळे लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी यांच्या सगळ्यांचे म्हणणं ऐकून घेतलं. गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये काही लोकांना कटू अनुभव आला, त्याचे सुद्धा प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर अतिशय समाधानकारक उत्तर माननीय खासदारांनी देखील देखील दिले. मग अशा संदर्भामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रदीर्घ अशी ही मीटिंग चालली. या बैठकीमध्ये सगळ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीचं सुतोवाच काढला. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी देखील स्वतःहून अशा प्रकारचे मनोदय व्यक्त केले की दोन हजार एकोणीस साली ज्या पद्धतीचं जवळपास वीस हजार मताधिक्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांना होतं, त्यापेक्षा जास्तीचं मताधिक्य यावेळेस आम्ही जामखेड तालुक्यातून देऊ. अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टी महायुतीचा असेल आणि आमचं मत हे त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा होण्यासाठी नरेंद्र मोदींना दिलं जाईल, अशा प्रकारचा मनोदय सगळ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. अतिशय चांगल्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टी जामखेडची बैठक आज पार पडली झालेली आहे. देर आहे दुरुस्त आहे, त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर पक्षाचा आदेश हा सर्वतोपरी मानणारा कार्यकर्ता असल्यामुळं पक्षाचा आदेश आणि निर्णय झाल्याबरोबर त्या निर्णयाचं स्वीकार करून स्वागत केलं आणि निवडणुकीला शुभेच्छा देखील त्यांना दिल्या. आणि एकूणच भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आता सगळ्या लोकांचं लक्ष या निवडणुकीला आहे. आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीने गेले लगातार लोखंडेंचे पंधरा वर्ष, मागे दहा वर्ष आणि मधले अडीच वर्ष जे बघितलं लोकांनी की त्या अडीच वर्षाची आता उतराई करण्याची वेळ म्हणजे पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक आहे. आणि त्यामुळं आता सगळ्याच्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादानं मी विधान परिषदेचा आमदार झालो, सरकारही आलं आणि त्यामुळं थोडा दिलासा मिळाला जी काही प्रवृत्ती आपण इम्पोर्ट केली होती आणि त्यामुळं आपल्याला सगळ्याला त्याला प्रत्येकाला अनुभूती आलेली आहे. आणि म्हणूनसाठी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमधून अतिशय मोठं मताधिक्य खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांना मिळणार आणि ते चार तारखेला आपल्याला समजणार. प्रेम करणारा असो की खासदार सुजय विखेवरून प्रेम करणारा असो, हे मतमतांतर होऊ शकत नाही. जो कोणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पक्षाने दिलेला आदेश मानून पक्षाने एकदा सांगितलेला आदेश कार्यान्वित करण्यासाठी त्यांनी आजपासून कामाला लागायचे आणि त्यांनी मतदान घडून आणायचे, हाच सर्वांसाठी आदेश आहे मोदीजींचा. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षाचं राज्यात सरकार आहे. आणि मी ज्या वेळेस गाडीत बसलो त्यावेळेस ते महायुतीत होते.
येस.
त्यामुळेच ते माझे सारथी झाले. त्यामुळे आता ज्यावेळेस तिकीट भारतीय जनता पार्टीचं जाहीर झालं त्यावेळेस तिकीट मला मिळणार का विखेंना मिळणार का ते काय करणार ह्याचं कोणालाही माहीत नव्हतं. जसं जसं पुढं जाईल चित्र स्पष्ट होईल तसं तसं स्पष्टीकरण आपल्यासमोर आहे. आता ते मी शेजारी आहे, मी त्यांना ज्या दिवशी तिकीट मिळालं, पक्षाचा मेळावा झाला त्याच दिवशी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळं तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे. महायुतीचा घटक पक्ष देखील आमच्या बरोबर आहेत, सगळे मेळावे पार पडले, इथे देखील मेळावे पार पडतील आणि तिन्ही पक्ष आणि इतर मित्र पक्ष सगळे मिळून एकदा निर्णय झाला आहे की अहिल्यानगरचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वच जण एक दिलानं, एक मनानं आणि एक दिशेने काम करतील आणि पुन्हा एकदा त्यांच्या माध्यमातून नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करतील.